शेतकऱ्यांनी 15 जुलैपूर्वी पीक विमा नोंदवून घ्यावा, प्रशासनाचे आवाहन. पुसद तालुक्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा नोंदवून घेण्याचे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आले असून जादा दराने पैसे मागणी करण्यात येत असल्यास तक्रार करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुसद तालुक्यातील शेतकऱ्यांना विमा योजनेत सहभाग घेण्यासाठी केंद्र शासनाने पीक विमा पोर्टल सुरू केले आहे. शेतकऱ्यांनी 1 रुपया भरून आपला पीक विमा काढून घ्यावा. यासाठी जवळचे ऑनलाईन सुविधा केंद्रात सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक, स्वयंघोषित पीक पेरापत्रक इत्यादी आवश्यक कागदपत्रे घेऊन जाणे गरजेचे आहे.
पुसद तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना जाहीर आवाहन करण्यात येते की अजून आपल्या तालुक्यातील बरेच शेतकरी यांनी पीक विम्याचं संरक्षण घेतलेले नाही आहे. पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी आपल्याला नजीकच्या सेतू केंद्र, ग्रामपंचायतचं माही सेतू केंद्र या ठिकाणी जाऊन आपण पीक विम्याची ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याच्यात शासन 1 रुपयामध्ये पीक विमा काढून देणार आहे. कुठल्याही CSC सेंटरवरती आपल्याला पैसे देण्याची आवश्यकता नाही आहे. अशी जर कोण जादा पैशाची मागणी करत असेल तर आपल्या कार्यालयाकडे तक्रारी करावे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा काढून घ्यावा, जेणेकरून आपल्याला समोर काय नैसर्गिक आपत्ती आली, दुष्काळ आला, यामधून आपल्याला आपलं पीक विमा संरक्षित होणार आहे आणि विम्याची रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्वांनी या प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.